नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान जाहीर करण्यात आलेले आहे. 10 जानेवारी 2024 पासून ते 10 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये समान 3 टप्प्यामध्ये हे अनुदान शेतकरी यांना मिळणार आहे. मित्रांनो, शासनाने या दूध उत्पादन अनुदानाच्या बाबत GR निर्गमित केला असला तरी या शासन निर्णयामध्ये खूप सगळ्या अटी व नियम शासनाने घातलेले आहे, जेणेकरून जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांनाच हे दूध अनुदान वितरित करण्यात यावं हा यामागचा उद्देश आहे. परंतु यामध्ये शेतकरी यांच्या मनामध्ये भीती पसरवली जात आहे. शेतकरी यांना या योजनेबद्दल संपूर्ण माहिती नाही, परिणामी या अनुदानापासून शेतकरी वंचित राहतील की काय अशा प्रकारची परिस्थिती सध्या राज्यामध्ये झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितलं तर 10 फेब्रुवारी 2024 पर्यंत दुधाच्या अनुदानासाठी ज्या काही दूध संकलित करणाऱ्या संस्था असतील, ज्यामध्ये सहकारी संस्था असतील किंवा खाजगी दूध संघ असतील, अशा सर्वांना अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात संस्थांच्या माध्यमातून अर्ज देखील करण्यात आलेले आहे. परंतु हे सर्व होत असताना यामध्ये शेतकऱ्यांना अर्ज करायचे आहेत का, हाही एक प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित आहे. मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा अर्ज करण्याची गरज नाही. फक्त शेतकरी यांना आपले दूध ज्या संस्थेमध्ये किंवा ज्या ठिकाणी ते टाकत आहे त्या संस्थेला काही कागदपत्रे देण्याची गरज ही शेतकरी यांना पडणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना आपलं आधार नंबर, त्यानंतर शेतकऱ्यांचे आधार लिंक असलेले बँक खाते आणि यामध्ये जी महत्त्वाची अट आहे ती म्हणजे पशुधनाचे युनिक टॅगिंग, म्हणजेच भारत पशुधन पोर्टलवरती पशुधनाची नोंदणी झालेली असणे आवश्यक आहे. आणि यासाठी जास्तीत जास्त दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांनी भारत पशुधन पोर्टलवरती आपल्या पशुधनाची नोंदणी करावी असे आवाहन महाराष्ट्र राज्याच्या पशुधन विभागाच्या माध्यमातून करण्यात आले आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्या दुधाळ जनावराचा पशुधन भारत पोर्टलवरती नोंदणी केल्यानंतर म्हणजेच युनिक टॅगिंग केल्यानंतर 12 अंकाचा एक नंबर दिला जातो व त्याचे बिल्ले देखील पशुधनाच्या कानामध्ये लावले जातात. आणि आता यासाठीच दुधाचे अनुदान जाहीर केल्यापासून साधारणपणे 15,000पेक्षा जास्त जनावरांचे युनिक टॅगिंग करण्यात आलेले आहे. आणि हे टॅगिंग करत असताना राज्यामध्ये दुधाळ जनावरांचे टॅग कमी पडू नये यासाठी सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त 1,42,000 टॅग हे आता पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेले आहे. त्यामुळे टॅगची कमतरता भासणार नाही व भारत पोर्टलवरती जास्तीत जास्त पशुधनाची नोंदणी करून टॅगिंग आता करता येणार आहे.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक महत्त्वाचा विषय लक्षात घ्यावा. ज्या ज्या शेतकऱ्यांना सरकारचे दुधाचे अनुदान मिळवायचे असेल त्यांनी सर्वात प्रथम आपल्या दुधाळ जनावरांचे पशुधन भारत पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करून टॅगिंग करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला 5 रुपये प्रति लिटर दुधाच्या अनुदानापासून वंचित आपण राहणार नाही. यामध्ये खूप सगळ्या ठिकाणी खोट्या अफवा पसरल्या जात आहेत. अनुदानाचे दूध संघाला अनुदान हे फक्त दूध संघालाच मिळणार आहे अशा अनेक ठिकाणी अफवा देखील विविध प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांनी हा विषय लक्षात घ्यावा. सर्वात प्रथम आपल्या पशुधनाची नोंदणी भारत पोर्टलवरती पहिले करून घ्यावी. तसेच आधार कार्ड, त्यानंतर आधार कार्डला लिंक असलेले बँक पासबुक व युनिक टॅगिंग या तीनही गोष्टी शेतकऱ्यांनी पूर्ण करून ठेवाव्यात, जेणेकरून 10 फेब्रुवारी 2024 नंतर 3 समान टप्प्यामध्ये 5 रुपये प्रति लिटर अनुदान हे तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, 5 रुपये दुधाचं जे काही प्रति लिटर अनुदान हे शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याबाबत अशी सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल शासनाच्या विविध योजना व उपयुक्त अशी माहिती देण्याचा प्रयत्न आपल्या या चॅनलवरती नेहमी होत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सहकार्य करायला म्हणजेच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.